नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. श्री दत्त देवस्थान मोराळे पेड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. गुरुवर्य भालचंद्र पाटील काका. श्री क्षेत्र देवस्थान मोराळे पेड येथे श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज व शिवदत्त महाराज यांच्या कृपाशीर्वादाने गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांनी सांगितले आहे. M S I blood bank Miraj ही रक्तसंचलन करणार आहे, असे श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज सेवेकरी सूर्यकांत दादा पाटील यांनी सांगितले. तर रक्तदान हेच श्रेष्ठदान समजून सध्या काळाची गरज ओळखून सर्वांनी शिबिरात भाग घ्यावा व समाजहिताचा उपक्रम राबवावा, असे आवाहन गुरुवर्य संतोषदादा पाटील यांनी केलं आहे. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S news Marathi, Sangola.